अरे यार, सोनलला मी खूप उखाणे दिले होते, त्यातला तरी एक आठवू दे मला.
सोनल, हा इंटरव्ह्यू बघत असशील तर मला मेसेज कर.
सोनल. सोनल, पटकन.
काय सांगितलं होतं?
आयला आता एक मिनिट, मला तू तू बोलणार नाही, मला काहीतरी एक शोधला पाहिजे.
थांब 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 थांब. हा, ना ना ना, एक सेकंड, एक सेकंड. हां, मला आठवलंय. नाही, मी विसरले.
ते माझ्या अनेक फ्रेंड्सची लग्न व्हायला लागलेली आहेत आणि it's kind of very pressurizing की अरे हा शाळेत होता रे माझ्या, हा ह्याला आणि एक some of my friends are even pregnant now.
आता दोन मुलं आहेत.
Random कोणाच्या तरी एका बारशाचं जेवण छानपैकी जेवलो मी, किती चौथी पाचवीत वगैरे असेल.
आणि तू पुन्हा मामाच्या लग्नात जाऊनही जेवलास?
नाही.
निखिल आणि ऐश्वर्या म्हणजेच रमा आणि राघव, तुमचं पहिलं तर स्वागत आहे Star Media मराठीमध्ये. कसे आहात?
Thank you.
मी मस्त, तुम्ही कसे आहात? फर्स्ट ऑफ ऑल मी तुम्हाला सगळ्यांना भेटून खूप एक्सायटेड आहे ॲज ऑलवेज, कारण तुमच्याशी गप्पा मारून आणि फारच मजा येते आम्हाला.
बऱ्याच दिवसांनी आज भेटतोय आणि निमित्त आहे तुमच्या हळदीचं.
हो.
सो लग्नाच्या वेळेला आम्हाला यायला नाही मिळालं, तेव्हा धावपळीत लग्न झालं होतं आणि आज परत लग्न होत आहे.
हो,
कसं वाटतं आणि किती तयारी चालू आहे, काय सांगाल त्याबद्दल?
तयारी तर जोरदार, तुम्ही बघताच आहात सेटअप मागे आणि खूप सागर संगीत लग्न करणार आहोत आम्ही. फार अगदी मेहंदी चुडा भरणं पासनं, म्हणजे आधी जे अगदीच टेकडीवर झटपट केलं होतं तितकंच मोठं आणि ग्रँड लग्न आम्ही यावेळेला करणार आहोत. त्यामुळे आम्ही तर खूप एक्सायटेड आहोत. रमा?
हो, खरंच मी खूप एक्सायटेड आहे. स्पेशली मुलींचं सगळ्यात जास्त असतं ना की अरे, लग्न म्हटलं की सगळं चुडा, मेहंदी, हळद, मग संगीत, मग परफॉर्मन्सेस आहेत, मग काय साडी नेसणार आहेत आणि सगळ्या जणी इतक्या सुंदर दिसतात, प्रत्येकाचा लुक इतका मस्त दिसतोय की असं होतंय की वा, असं खरं फुल असं रिअलिस्टिक कोणाचं तरी लग्न आहे अशी फिलिंग येते. एवढ्या तामझामवर आम्ही लग्न सोहळा करतोय, म्हणजे जी सगळी कसर भरून काढतोय, जे आम्ही पळून जाऊन लग्न केलं होतं ते आता गजानन गुरुजींच्या संमतीने फुल कसर भरून काढतोय आम्ही.
बरं, ते रमासाठी किती टास्क होतं, कारण ते पळून जाऊन लग्न केलं होतं आणि आता परत त्यांना मनवून पुन्हा एकदा लग्न होतंय.
हो, रमासाठी हो, खरंच बिग टास्क.
Big task. <laughs>
म्हणजे खरं सांगायचं तर तिने सगळंच पौरोहित्यपासून ते घरातलं सगळं स्वयंपाक पाणीपासून सगळं, म्हणजे काय म्हणतात, it's not necessary की बाहेरचंच जॉब केलं म्हणजे मुली खूप पुढे आहेत किंवा काय. घरातलं हे गृहिणी जे काम करतात हे किती डिफिकल्ट असतं, म्हणजे सगळ्यांची काळजी घेणं किंवा काय म्हणतात सगळ्यांच्या आवडी निवडी जपणं ते, हां, एक्झॅक्टली.
People मॅनेजमेंट असताना शेवटी घर सांभाळणं
आपण जसं बाहेर जाऊन लोकांना सगळ्या गोष्टी मॅनेज करणं, तसं इथे सुद्धा घरातल्या गोष्टी, it's also a big job, big tough job. So ते तिने खूप काय म्हणतात कर्तव्य तिने तिचं पार पाडलं आणि हे सगळं गजानन गुरुजींनी त्यांच्या डोळ्याने पाहिलं की जे काही होतं ते कसं निगेटिव्ह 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 तिच्याबद्दल बोलत होते, तर ते कसं खोटं आहे आणि कसं रमाने सगळं फार पलटून सगळं चित्र पलटलंय. सो गजानन गुरुजी इतके खुश आहेत आता रमावर की त्यांनी तिला एक्सेप्ट केलेलं आहे सून म्हणून and he is very happy.
Rama बोले तो शोले.
हा, आता असं झालेलं आहे.
बरं, प्रेमात पडण्याचे सीन बन then त्याच्यानंतर मग आता अश्विनीपासून लांब ठेवण्याचं राघवसाठी आणि then त्याच्यानंतर लग्न होणार होतं तुमचं, म्हणजे पळून जाऊन लग्न वगैरे केले. ते जेव्हा सीन आले तुम्हाला की असं असं करायचं आहे, पळून जाऊन लग्न करायचं आहे, ऐश्वर्या म्हणून तू किती हे होतीस की अरे हाताला मेहंदी नाही लागणार, लग्न नाही होणार आहे, असं काही तेव्हा काही झालं होतं का?
नाही नाही, खरं सांगायचं तर मला असं मेहंदी काढणं वगैरे असं फार आवडत नाही, पण हा जे तामझाम आणि नाचणं वगैरे जे आता आम्ही करतोय ते, हां, एस्पेशली नटणं थटणं वगैरे हे सगळं खूप मिस केलं.
नटणं थटणं एस्पेशली.
तेव्हा असं झालं होतं, अरे यार पळून जाऊन लग्न करतोय, शी बाबा, मग मग असं काही आवरायला नाही मिळणार. आणि एवढी सगळी जण एकत्र आम्ही फुल गँग, आम्ही इतकी मज्जा करतो ना सध्या, जे काही लग्नाचं म्हणजे खरंच कोणाचं तरी लग्न असल्यासारखे सगळेजण आम्ही एन्जॉय करतोय. तर तेव्हा असं फक्त दोघं जण गेले, लग्न केलं, आलो, त्यामुळे आम्हालाच ते कुठेतरी असं झालं होतं की नाही यार, आम्हाला असं फुल फ्लेजला लग्न, आणि ते आत्ता जे होतं ते we are very very happy.
बरं, लग्नाचा माहोल आहे, तुम्हाला तुमच्या आठवणीतलं लग्न असं कुठलं आठवत आहे का की तिथे खूप धमाल किंवा असं काहीतरी एखादा किस्सा घडला आहे रिअल लाईफमध्ये?
किस्सा नाही घडला असं, पण हां, आमच्याकडे तर म्हणजे माझे जवळजवळ आम्ही खूप भावंड आहोत आणि सगळेच आता लग्नाच्या वयाचे झालेत. मी सगळ्यात लहान आहे आणि सगळ्यांचीच आता रिसेंटलीच लग्न झालेत. पण किस्सा असं सांगायला आवडेल की माझ्या एका भावाचं आता लग्न, RamaRaghav करायच्या आधीच भावाचं लग्न झालं. सो ही गोड बातमी मला माझ्या भावाच्या लग्नात मिळाली की मी लग्नात होते आणि मला प्रोड्युसर्सचा कॉल आला की अगं ऐक ना, तुझं सिलेक्शन झालेलं आहे हां, आणि उद्या आपण प्रोमोशूट करतो. आणि मी तेव्हा तिथे होते. तर माझा तो किस्सा असा झाला की अरे बापरे, आपण उद्या प्रोमोशूट करतोय ते फिल्म सिटीला आणि मी आत्ता आहे जवळजवळ भिवंडीच्या पुढे एकदम, आणि काय कसं होणार, आणि माझ्याच भावाचं लग्न आहे म्हणलं कसं निघायचं, आणि म्हटल्यावर वहिनी घरी येणार आणि मग त्या सगळ्या जणी सगळं सेरेमनी वगैरे सगळ्या गोष्टी होणार आणि रात्र खूप होणार, 7 वाजताचा कॉल टाईम आहे तुझा. तर मग त्याच्यामध्ये खूप असा हे गमतीशीर किस्से घडले होते तेव्हा. सो ते लग्न ते खूप एन्जॉय केलं, पण सोबतच असं नर्वसनेस होतं यार उद्या, म्हणजे एकीकडे आनंदही होता आणि दुसरीकडे असं नर्वस झाले होते मी की बापरे उद्याच प्रोमो शूट आहे आणि उद्याच सगळं. सो हा एक लग्नात घडलेला किस्सा आहे माझा.
निखिल, तुझ्या आठवणीतलं काही?
मी ना लहान होतो आणि माझ्या I guess मामाचं का कोणाचं तरी लग्न होतं. तर ते असं लग्नाचा तो जो सभागृह होता तसं आमचा तिसऱ्या मजल्यावरती आमच्यासाठी त्यांनी हॉल बुक केला होता. आणि मी खूप लहान होतो, मी काहीतरी खेळायला म्हणून खाली गेलो आणि नंतर मी चुकून तिसऱ्याच्या ऐवजी दुसऱ्या मजल्यावर गेलो. मला कळलं नाही, तिथे एक बारसं चालू होतं. आता बारसं आणि लग्न हा विधी खूप वेगळे वेगळे असतात, पण तरीही मला त्याचा काही सेन्स नव्हता. माझं लक्ष फक्त जेवणावर होतं, कारण त्या बारशाचा मेनू खूप छान होता आणि माझ्या आवडीचा होता. <laughs> तर मी तिथे रँडम कोणाच्या तरी एका बारशाचं जेवण छानपैकी जेवलो. मी किती चौथी पाचवीत वगैरे असेल.
आणि तू पुन्हा मामाच्या लग्नात जाऊनही जेवलास?
नाही, तोपर्यंत मला कळलंच नाही की हे आपलं सोहळा नाही हा, आपण इथे अनइन्व्हायटेड आहोत. हे जोपर्यंत माझ्या आईने मला शोधलं नाही तोपर्यंत मला कळलं हे आपलं हे नाही, चल इथनं मारतील लोक करून घेऊन गेले मला.
तोपर्यंत जेवण झालं होतं. बरं, मालिकेतलं हे तुमचं दोघांचं कितवं लग्न आहे? म्हणजे तू पण बऱ्याच मालिका केल्यास, दोघांनी बऱ्याच मालिका केल्यात, कितवं हे लग्न आहे आणि कुठलं लग्न सगळ्यात जास्त एन्जॉय केलंय?
I will say माझं असं प्रॉपर थाटामाटात आणि सागर संगीत सगळे विधी, लग्न, संगीत, मेहंदी वगैरे पासनंच लग्न असं झालेलं आहे, हे पहिल्यांदा झालंय. त्यामुळे it's kind of very fun and actually ना, विधी का करतो आपण लग्नातले, अनेक विधी असतात, त्याच्यामागचं कारण आपल्याला माहीत नसतं ना, तर ते मला या मालिकेतल्या आमच्या डायलॉग्स आणि स्क्रीन प्ले थ्रू ना हे आम्हाला सुद्धा कळलं आणि I am sure की हे सुद्धा प्रेक्षकांना सुद्धा बघायला आणि हे खूप आवडेल. म्हणजे रुखवत का ठेवलं जातं किंवा सीमंत पूजन का असतं, ह्या सगळ्याचे आम्ही अर्थसुद्धा सांगितलेले आहेत. म्हणजे it's not just की बाबा लग्न दाखवतोय, लग्नात हे विधी का करतात, का त्याच्यामागचं लॉजिक काय आहे, हे सगळं आम्ही सांगितलेलं आहे. So it's really beautiful, मजा आहे.
ऐश्वर्या, तुझं?
हो, म्हणजे हे खरं आहे. आम्ही अर्थ वगैरे आणि मला सुद्धा इथनंच कळलं, because otherwise आपण ज्या लग्नामध्ये जातो, चलो रेडी होके जाना है, फोटो खिंचना है, खाना खाना है, घर आना है, <laughs> अशा नोटला आपण जे असतो ते मला या इकडनं मालिकेतनं खरं सांगायचं तर खूप प्रकर्षाने कळलं की अच्छा अच्छा हे इथे हे हे का केले जातात, कन्यादान का असतं, हे का असतं, ते का असतं. आणि तसं सांगायचं झालं तर फुल फ्लेज लग्न माझं पहिलं लीड असल्यामुळे माझं पहिलंच सगळं हे असं घडतंय आणि खरं आयुष्यातही माझं लग्न झालेलं नाही आहे, त्यामुळे हे माझं पहिलं पहिलं आहे जे काही आहे ते. त्यामुळे I am very excited, I am very happy आणि खूपच मज्जा करतोय, धमाल सुरू आहे.
बरं, मालिकेत लग्न वगैरे दाखवत असतात आणि घरचे वगैरे बघत असतात की तुम्ही त्या गेटअपमध्ये येताय, त्या लुकमध्ये येताय लग्नाच्या वगैरे. सो घरी कधी किंवा आपल्या कॉलेजच्या फ्रेंड्सचे लग्न वगैरे होत असतात, तर असं कधी असतं का की घरून बोलतात की अरे त्यांचं लग्न होतं आता तुम्ही कधी करताय, किंवा तुझं लग्न कोण मुलगी बघणं वगैरे असं काही
नाही नाही नाही,
घरनं नाही, पण I am at a stage where जिथे माझ्या अनेक फ्रेंड्सची लग्न व्हायला लागलेली आहेत आणि it's kind of very pressurising की अरे हा शाळेत होता रे माझ्या, हा ह्याला, आणि एक म्हणजे some of my friends are even pregnant now.
आहे का? आता दोन मुलं आहेत.
म्हणजे ह्या लेवलमुळे मला असं खूप मोठं, मी खूप आता वय निघून चाललंय माझं वगैरे असं वाटायला लागलंय मला. <laughs> थोडंसं स्कॅरी येते.
पण निखिलच्या वयात आहे, म्हणजे मी निखिलहून लहान असल्यामुळे मला असं काही टेन्शन नाही आहे. त्यामुळे I don't think so की मी ज्या एजला आहे त्यामुळे माझ्या घरनं असं काहीच प्रेशर नाही आहे की लग्न केलं पाहिजे की काय काय, काही नाही, काही नाही. तू तुझ्या करिअरवर फोकस कर आणि सगळे चिल आहेत माझ्या घरी. At correct age correct time सगळं काही होईल असं माझ्या आईबाबांचं म्हणणं आहे, ते त्यांचा सगळा विश्वास आहे. So happy.
बरं, रमा आणि राघवने पहिल्यांदा पळून जाऊन लग्न केलं, पण आता विधी म्हणजे सगळं प्रॉपर होत आहे. सो आता दोघांनी एक एक नाव तरी घ्यायला पाहिजे, उखाणा तरी घ्यायलाच पाहिजे, कारण आता लग्नाचा माहोल आहे.
मी जो तुला उखाणा सांगितला ना तो घे.
वा, म्हणजे त्यांनी बाजी मारून घेतली.
बघ ना. काय सांगितलं होतं?
याला आता एक मिनिट, मला तू तू बोलणार नाही, मला काहीतरी एक शोधला पाहिजे.
थांब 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 थांब. हा ना ना ना, एक सेकंड, एक सेकंड. हां, मला आठवलंय. नाही, मी विसरले. काय म्हणाला होतास रे? लग्न. हां हां, रेडी रेडी. हां.
Yes, continue.
मालिकेत आली वेळ लग्नाची, रमा राघवची सात सात जन्माची.
आता माझाच होता पण ठीक आहे.
<laughs>
<laughs>
अशा वेळी रमा आता मदत करू शकते.
मी तर तेच सांगेन, भाजीत भाजी मेथीची, रमा माझ्या प्रीतीची.
मम म्हणा.
मी तर तेच सांगणार. I wish मी मुलगा असते, हा उखाणा मी सगळीकडे चिपकवला असता. भाजीत भाजी मेथीची, रमा माझ्या प्रीतीची. घे बाई, काहीतरी छान घेणार आहे.
मला काहीच सुचत नाही, मी ब्लँक झालोय आता.
बरोबर.
चालेल, उखाणा नाहीये मग एखादा गाणं होऊन जाऊ दे रमा.
हा, गाणं डेडिकेट.
बापरे, माईक फुटेल. नको, मी गाणं खूपच वाईट गातो.
हा, मग चालेल, मग उखाणा.
हा, उखाणाच बरा आहे त्यापेक्षा. अरे यार, सोनलला मी खूप उखाणे दिले होते, त्यातला तरी एक आठवू दे मला.
सोनल, हा इंटरव्ह्यू बघत असशील तर त्याला मेसेज कर पण.
सोनल, सोनल पटकन मेसेज कर.
सोनलचा.
उखाणा, come on, tick tick one, tick tick two. चला.
पुरोहित आणि परांजपेंच्या घरची मंडळी आली लग्नासाठी आणि रमाच हवी मला सात जन्मासाठी.
वा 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 वा. काही नाही, हेच सांगू आम्ही की आता खूप धमाल, मज्जा, मस्ती आमच्या शोमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. सगळेच खूप पॉझिटिव्ह झालात आता, सगळेच खूप छान आनंदाने रमा राघवच्या लग्नासाठी सहभागी झालेत. त्यामुळे प्लीज हा लग्न सोहळा बघायला विसरू नका, रात्री 9 वाजता फक्त आपल्या
कलर्स मराठीवर.
Thank you.